जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पाहू शकता, महाराष्ट्राचा लाडका माळशिरस तालुक्याची आणबान शान असणारा हिंद केसरी चिक्या सुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, प्रेक्षकांच्या मनातली जोडी आज पळणार आहे ते म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी मथुर आणि हिंद केसरी चिक्या आज आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे? मित्रांनो, कळंबीच्या हिंद केसरी शंभू बरोबर आपल्याला सप्त हिंद केसरी सुंदर पळताना दिसणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले कदमवाडीच्या मैदानामध्ये. तुम्ही पाहू शकता, आपण आहोत सध्या महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये पिस्टन बावीस अकरा आणि सोन्या बावीस अकरा दाखल झालेले आहेत. ओंकार भाऊ नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन सोन्या आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
सोन्या आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि पिस्टनचं ब पैरेकरी कोण?
पिस्टनची आपली ती गाडी घरचीच गाडी आहे, लक्षांती वेगळ्यांचा लक्ष.
मुळशीकरांचा लक्ष. मित्रांनो, मुळशीकरांचा लक्ष आणि पिस्टन बावीस अकरा आज मैदानात दाखल झाल्यात. तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी दादा. ओके, सरपंच पण आलाय. सरपंच गाव कुठलं?
कराड शेरे.
कराड शेरे. आज कसं काय नियोजन आहे?
आज पुण्यातलाच बैल आहे डोणजे.
पुण्यातलं आहे. बरं, डोंजेचा. बरं बरं, शंभू आहे.
शंभू.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हरण्या पण आलाय. हरण्याचं गाव कुठलं रे? पिलीवचं आहे. माळशिरस पिलीव. कोणाबरोबर नियोजन आहे काय?
इथलाच बैल आहे.
इथल्याच बैलाबरोबर केलं नियोजन. बरं, चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, वरदान पण आलाय. गाव कुठलं वरदानचं दादा?
P S P Ambernath.
D S P group Ambernath यांचा वरदान पण आलाय बघा मित्रांनो. दादा, कसं नियोजन आहे आज वरदानचं?
नाही माहिती, आम्ही सगळे बैल घेऊन आलोय.
बैल घेऊन आलाय. कोणी केलं नियोजन?
ते दादांनीच केलं.
दादांनी केले. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, आज कोणाला घेऊन आलाय कसं काय?
नमस्ते. आज चिक्या.
मित्रांनो, माळशिरसकरांचा हिंद केसरी चिक्या पण आलाय बघा. आज कसं नियोजन असेल, कोणाबरोबर दिसेल पळताना चिक्या?
आज मथुर बरोबर आहे.
मथुरबरोबर नियोजन करण्यात आलंय. काय सांगाल, किती दिवसापासून इच्छा होती बाबा मथुरबरोबर पळायची?
इच्छा पहिल्यापासूनच होती मथुरबर पळायची.
हां,
बैल आहे आमच्याकडे तेव्हापासून मथुरबर पळायची इच्छा होती.
आता पहिल्यांदाच पळतोय.
हो, पहिल्यांदाच पळतो.
दादांनी पण त्यांच्या मुलाखतीत बोलून दाखवलं होतं की बाबा चिक्याबरोबर पळायचं एकदा.
हो हो दादांनी पण वळून दाखवलेलं.
हां, बरं बरं. मित्रांनो, आज सुंदर अशी जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. अंदाज गट काय असेल?
अंदाजे वीस
वीसमध्ये. बरं, वीस किंवा दुसरे अजून काय असलं तर सेहेचाळीस.
शेहेचाळीस.
बरं मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माळ माळशिरसकरांचा चिक्यासुद्धा मैदानात दाखल झालेला आहे. त्याला उतरवायचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता, दुर्गा पण मैदानात दाखल झाला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे दुर्गाचं आज?
आज नियोजन केलं.
शेटणी केले का? बरं, आणि पलीकडे कोण आहे?
बाबे.
बाब्या. मित्रांनो, बाब्या पण आलाय. बाब्याचं कसं काय?
घरची
शेटने सगळं केलं नियोजन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बघा, बाब्या सुद्धा आलाय मैदानात. दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
नमस्ते. नमस्ते. अ, सतीश पाटील.
बरं, आणि गाव कुठलं?
बत्तीस रात्री.
बत्तीस शिराळा. बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणलेत दादा?
आज आपला नखरे आहे आणि तो व्हाईट गोलो बलमा आहे.
नाकऱ्या, वाईट गोड बालमा आणि अं, नाकऱ्या.
नखऱ्या.
कसं काय नाकऱ्याचं कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल पळताना?
नखऱ्याचं नियोजन आहे, चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना पायरा?
तो तेजाबरोबर बळताना दिसत.
तेज आणि तो पक्ष बालमा.
बलमा कडेगावचा अंजीर म्हणून त्याबरोबर बळताना दिसत.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
ओके, thank you दादा.
राणा सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. बादल कुठलं गाव बादलचं?
शाहूवाडी कासरडी.
कासार्डीचा बादल आहे. कोणाबरोबर आज पाळणार?
आज आहे चिक्या बरं.
चिक्या बरोबर. कुठला चिक्या?
इथंच कराड म्हणणार.
कराडमधल्या चिक्या बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सगळे सुट्टी मेकर भेटलेत. काय चाललंय तुमचं?
काय निवांत आहे, चाललंय आपलं. कुठं गाड्या पळवायच्या काय.
बरं बरं, सकाळ सकाळ नियोजन आहे का?
सकाळच्या वेळी लवकरच गाड्या निघल्यात पहिल्या लॉटमध्ये सगळ्या.
बरं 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 बरं, तुम्ही आज कोणाची सुट्टी करताय?
आज काय शंकर आहे, सोने आहे, पिस्टन आहे.
पिस्टन आहे. बरं बरं, आज तुम्ही कसं काय दोघं जोड?
हाया
आमच्या गाड्या.
हा, गाड्या पण कुणा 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 सुट्टी करणार आहे काय?
गाड्या आहेत त्या. ते आता खाली गेल्या ना, ह्यांच्या तर गाड्या ड्रायव्हरच्या फिक्सच असते त्यांच्या.
बरं बरं बरं, लय लवकर आलाय पण तुम्ही
चक्र ड्रायव्हर.
हो आल.
लवकर आलाय. आणि वाईस तब्येतीकडे लक्ष द्या की राव.
हो द्यायचं आता मैदानात आहे.
का डाएट चालू आहे? का डाएट चालू आहे?
असे डायट.
डायट डायट नाही, श्रावण चालू आहे.
डाएट नाही ना, श्रावण चालू आहे. बरं, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.
छब्या पण आलाय. छब्याचं गाव कुठलं दादा? भिवंडीचा छब्या आहे. आणि मित्रांनो मित्रांनो मोरगावकरांचा भोळा शंकर पण आलाय. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
पक्ष आहे
पक्षा कुठला?
आपल्या सागर नाना खोड्यांचा.
बरं, बारामतीचाच पक्ष आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. तुम्ही पाहू शकता कंदूरकरांचा राजा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्ते, काय चाललंय?
नमस्ते.
अं, त्याला गुलाल करायचं चाललंय काय?
गुलाल करायचं चाललाय.
बरं बरं, काय सांगाल आज नियोजन कसं काय?
आज नियोजन घरची गाडी पळणार आहे.
बरं बरं, मित्रांनो अर्जुन आणि राजा पळताना दिसणार आहे.
हो, अर्जुन आणि राजा.
आणि दादा काय मानेला काय झालंय?
मानेला जरा किरकोळ प्रॉब्लेम, शेतात काम करताना मान चमकलेली, जरा मानेचा मनी एक हल्ला आहे, त्याच्यामुळे ते पट्टा लावावा लागतो प्रवासात येतच कामाच्या ह्याच्यात.
बरं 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 बरं, कामाच्या ह्याच्यात म्हणजे खाली वाका वागता येत नाही जास्त.
येतंय तेवढं, पण जसा त्रास होतोय म्हणून काय.
हम्म, काळजी घ्या, लवकर नीट होताल.
होय,
आज घरची गाडी, घरचा सास पाळणार आहे, कसा आनंद आहे आज?
आज काय आनंद, द्विगुणित आनंद आहे, कारण दोन वेळा गाडी घरची एका जोट्यात पळाली, दोन्ही वेळा गुलालात राहील.
बोलायला आणि आता तिसऱ्यांदा म्हणजे आणखीन काहीतरी कामाला दिसणार आज.
आज तिसऱ्यांदा. हो हो,
चालतंय, चला दादा शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालाय.
सकाळी लवकर
मित्रांनो, मावळ मुळशीकरांची आणबान शान असणारा हिंद केसरी पिस्तूल सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालाय. अं, आज कसं काय नियोजन आहे दादा? चांगलं नियोजन आहे. काय गुलाल करायचं चाललंय का? कोणाबरोबर दिसेल पळताना? भावानी केलंय का? बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. आणि मित्रांनो, आपल्याला इथं भेटलेले आहेत प्रसिद्ध समालोचक मयूर शेठ तळेकर. मयूर शेठ नमस्ते.
नमस्कार.
बऱ्याच दिवसानंतर मैदानात दिसताय.
आलोय आज कदमवाडीचं मैदान आहे नामांकित.
नामांकित मैदान आहे. काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
काय नाही, मैदान पारंपरिक आहे, जुनं मैदान आहे, परंपरा असलेलं, त्यामुळे चांगलं मैदान पाहायला मिळेल.
बर बर बर, चालतंय. चला तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद.